नमस्कार, मी Rutuja Biramane स्वागत करते तुमचं. आज आपण पेपर कटिंग न करता डायरेक्ट अस्तरवर कटोरी ब्लाऊजची कटिंग कशी करायची ते पाहणार आहोत. इथे मी ब्लाऊज पीस घेतलेला आहे, खाली अस्तर आहे, त्याच्यावर आता डायरेक्ट कटोरी ब्लाऊजची कटिंग पाहूया. इकडे मी लाईन ओढून घेतलेली आहे सरळ. मापं टाकूया. पूर्ण उंची 13.5 आहे, 1 इंच एक्स्ट्रा मी 14.5 घेतलेली आहे. इकडे लाईन ओढते, इकडेही 14.5वर. इथे मी शोल्डर 5.5 इंच घेणार आहे 36 साईजसाठी. लाईन ओढण्यासाठी इथेही 5.5 इंचावर मार्किंग करते. मुंडा पण 5.5 इंचच घेणार आहे. इकडेही 5.5 इंचावर. आता इथे मागच्या मुंड्यासाठी 1.5 इंचावर मार्किंग करते. छाती 36 आहे, 36चा चौथा भाग 9 इंच प्लस 1.5 इंच मार्जिन 10.5वर मार्किंग करते. इकडे कमरेचं पण माप मी 10.5 आलेले आहे, तर इथे 10 इंचच घेणार आहे, किंवा इथे जेवढं आलेलं आहे तेवढंच नंतर आपण कट करू शकतो. हा मागचा भाग आहे, त्याच्यामुळे 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे टक्ससाठी. हा आकार देऊन घेते. इथे 34 कंबर आहे, माप टाकलेलं आहे. आता गळ्याची रुंदी आपण 2 इंच टाकणार आहोत. 9 इंच गळा आहे. इथे मी अर्धा इंच डायरेक्ट कपड्यावर 9.5 इंच घेतलेला आहे. तुम्ही इथे पण जेवढं तुमचं आलेलं आहे तेवढं मोजू शकता आणि अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवायचं. इकडे 3 इंच आणि गळ्याचा आकार देऊन घेते. गोलच गळा ठेवणार आहे. आता हे मागच्या भागाची ड्राफ्टिंग झालेली आहे. मागचा भाग आपण कटिंग करून घेऊया. आता हा मागचा भाग इकडे आपण ठेवून पुढच्या भागासाठी मार्किंग करून घेऊया. बाही कटिंगसाठी इकडे जागा ठेवलेली आहे आणि इकडे मी आता हे ठेवलेलं आहे, याच्यावर मार्किंग करून घेते अगोदर. इकडे मी 1 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे पुढच्या भागासाठी, इकडेही 1 इंच घेतलेला आहे आणि सेम ह्याच्यावर आता मार्किंग करून घेऊया.
इथे आपण सरळ लाईन ओढून घेऊया. हा भाग आता काढून ठेवते, मागचा भाग आहे हा. मागच्या भागाचे टक्स पण दाखवते. इथे मी 4 इंचावर टक्स मारणार आहे, वरती 4 इंच किंवा तुम्ही गळ्याच्या तिथपर्यंत पण घेऊ शकता. 4.5 इंच घेतलेले आहेत आम्ही. हा टक्स इकडे अर्धा इंच, इकडे अर्धा इंच. हा आता मागचा भाग झालेला आहे, गळा आपण नंतर कट करूया. ह्याच्यावर आता पुढच्या भागाची मी मार्किंग करते. इथे गळा 2 इंच, डीप गळा असेल तर 1.75 इंच ठेवलं तरी चालतं. हे 5.5 इंच बरोबर शोल्डर आलेले आहे. इथे 5.5 इंच, हे 1.5 इंच आपलं मार्जिनचं आहे. गळा 6.5 आहे तर 6.5 इंचावर क्रॉसमध्ये मार्किंग केलं. इकडे 2.5 इंचावर मार्किंग केलं. हा गळ्याचा आकार देऊन घेते. कटोरीसाठी नेहमी गोलच आकार द्या, म्हणजे व्यवस्थित कटोरी बसते आपला. आता योगपट्टी मी काढून घेते खालून वरती. इथे 3.75 इंचावर काढते मी, कारण आपलं शिलाईमध्ये इथे 0.25 इंच, इथं 0.25 इंच जाणार आहे. इकडे 2.75 इंचावर मार्किंग करते, इथेही 2.75 इंचावर. हे आपण एक्स्ट्रा वाढवून घेतलेलं आहे खाली योगपट्टीसाठी. आता इथे 3.5 इंचापर्यंत आपण हा आकार देऊन घेणार आहोत क्रॉसमध्ये असं. आता आपल्याला 36 साईजसाठी 6 इंच, 5.5 ते 6 इंच, तुम्हाला जेवढा तुमचा मापाचा कटोरी असेल तेवढं तुम्ही घेऊ शकता. इकडे आपलं 2.5 ते 3 इंच राहिलं पाहिजे एवढं घ्यायचं. आता मी इथं 6 इंच 36साठी घेतलेला आहे कटोरी आणि इकडे 3 इंच बरोबर हे आपलं शिलाई मार्जिन जाऊन इकडे 3 इंच राहतं. इकडे मुंड्याचा आपण आकार आतल्या भागासाठी 1 इंचावर देऊन घेऊया. हा बाहेरचा मुंडा आहे तो कट करणार आहोत नंतर. आता इथून आतल्या मुंड्यापासून कटोरीसाठी 2 इंच, वरतून खाली 5 इंच किंवा तुम्ही इथूनही असं 2.75 इंचावर असं देऊ शकता. आता हे पॉईंट आपण जोडून घेणार आहोत असं. हा भाग आपला वेस्ट जातो. जर कापड तुमच्याकडं कमी असेल तर पेपर कटिंग करून नंतर तुम्ही कटोरी अस्तरवर कट करा. हा आता नंतर आपण वाढवणार आहोत, ते दुसऱ्या कपड्यावर वाढवणार आहोत. हे आता पुढच्या भागाची पण ड्राफ्टिंग झालेली आहे. हे आता कट करून घेऊया.
योगपट्टी कट करून घेऊया. पट्टी थोडीशी आपण क्रॉसमध्ये अशी कट करून घेणार आहोत. शिलाई करताना पण केलं तरी चालतं. इथे ते तसेच ठेवलेले आहे, इकडे फक्त थोडीशी अशी क्रॉस केलेली आहे. तर हे कटोरीचा भाग कटिंग करून घेऊया. हा भाग आपला तसाच ठेवायचा आहे. हा मागचा भाग आहे, ही योगपट्टी आहे. आता हे कटोरी जो आहे तो आपण वाढवणार आहोत दुसऱ्या कपड्यावर. इथे अगोदर आपण स्लीव्ज कटिंग करून घेऊया आणि राहिलेल्या कपड्यात आपण कटोरी वाढवून घेऊया नंतर. स्लीव्ज 10 आहेत, 11 इंच घेणार आहे, 1 इंच एक्स्ट्रा. मुंड्यासाठी 3.5 इंचावर मार्क. ही लाईन 9.5 इंच घेतलेला आहे. छातीचा चौथा भाग प्लस अर्धा इंच घेतलेला आहे. इथे 1.5 इंच आतमध्ये आणि हे 11 इंच जिथे मार्किंग केलेलं आहे तिथं क्रॉसमध्ये आपण जॉईन करून घेणार आहोत. आकार देण्यासाठी मी इथे 1 इंचावर मार्किंग करते. 1 इंच सरळ घ्यायचं, ह्याचा मध्य काढायचा, मध्यावर अर्धा इंच वरती. आता हा पॉइंट आहे तो जॉईन करून घ्यायचा आहे. हे इथपर्यंत मिळवून घ्यायचं आणि ह्या पॉईंटपासून इथे पाव इंच खाली घ्यायचं, म्हणजे 0.75 इंच आपला हा मधला गॅप आला पाहिजे. आता इथे 5.5 इंच घेर आहे, घेर आपला खालचा 5.5 इंच आहे, 1.5 इंच एक्स्ट्रा घेणार आहे. 5.5 आणि 7.5, 7. आता स्लीव्ज पण आपण कटिंग करून घेऊया. हा आतला भाग आपण नंतर कट करणार आहोत अस्तरवर, फक्त बाहेरचा भाग कट करून घेतलेला आहे. आता हे जे आहे कटोरी आपण काढलेला तो वाढवून घेणार आहोत. इथे आपण आता कटोरी काढून घेऊया, बाकीचे पार्ट आपण कट करून घेतलेले आहेत. इथे कटोरी क्रॉसमध्ये ठेवायचा, हे पॉईंट आणि हा पॉईंट असा चेक करून घ्यायचा, हे क्रॉस आलं पाहिजे. असं आता आपण हे कटोरीचा भाग काढून घेऊया. पिना लावून घेते.
आता आपण नेहमी जसं कटोरी काढतो तसंच अगोदर ह्याच्यावर मार्किंग करून घेते गळ्याचा भाग. इकडे फक्त एक पॉईंट वाढवलेला आहे आपण. आता इथून खाली 5 इंचावर मार्किंग करते. 36 साईज आहे म्हणून हे आपल्या बटन पट्टीसाठी फक्त एक पॉईंट वाढवलेला आहे मी. इकडून 3 इंचावर मार्किंग करते. हा पॉईंट जॉईन करून घेणार आहे. आणि हा आपला आकार व्यवस्थित आलेला नाही आहे इथे, म्हणून इकडे मी पाव इंच वाढवणार आहे. पाव ते अर्धा इंच तुम्हाला हा फक्त इथपर्यंतच आपण वाढवणार आहोत. हा जो आकार आहे तो असाच ठेवायचा आहे सरळ इथपर्यंत, आणि इथून खाली हा आकार थोडासा असा कटोरीचा आकार आला पाहिजे. इकडे 3 इंच वाढवलेला आहे आणि इकडे अर्धा इंच. हा आपला 9.5 इंचाचा कटोरी तयार झालेला आहे. इथे आता मध्ये 4.75 इंचावर मार्किंग केलेलं आहे आणि इथून खाली 1.5 इंच घेणार आहे. आता इथून 5.5 आणि इकडून पण 5.5 येते का ते पाहायचं आणि ह्याचा मध्य करायचा. आपण जॉईन करून घेतलेले आहेत. हा आता आपला कटोरी रेडी झालेला आहे. हा भाग आपण काढून घ्यायचा. 36 साईजसाठी मी 9.5 इंचाचा कटोरी रेडी करून घेतलेला आहे. फक्त इथे एक पॉईंट वाढवलेला आहे, चेक करू शकता तुम्ही. आणि इथे अर्धा इंच वाढवलेला आहे. हे हा डायरेक्ट कटोरी आपण अस्तरवर कट केलेला आहे म्हणून ही पद्धत वापरलेली आहे. आता हा भाग आपण काढून घेऊया आणि टक्स पॉईंट मारूया. इथून आपण वरती 5 इंच घेतलेलं होतं. आता इथे गळ्याची खोली आपण इथे 5 इंचावर मार्किंग करून कटोरीचा भाग काढून घेतलेला. हे 5 इंच सोडून खाली 10.5 इंच टक्स पॉईंट घेतलेला आहे मी. इकडून आपण 3.25 इंच किंवा 3 इंच, आपल्याला 5.5 इंच जर कटोरी तयार हवा असेल तर 3 इंचावर मार्किंग करायचं. इकडून ही 3 इंचावर पाव पाव इंच जाईल आपलं शिलाई मार्जिन आणि हे जॉईन करून घ्यायचं. आपला आता कटोरी रेडी झालेला आहे. आता हे आपण कटिंग करून घेऊया. हे आता आपण कटोरी कटिंग करून झालेला आहे. तुम्ही टक्स पॉईंट पण पाहू शकता.
टक्स पॉईंट पण व्यवस्थित आलेला आहे. हे भाग आपला इकडे यायला लागतो तो व्यवस्थित आलेला आहे. हे आता कटोरी, हा कटोरीचा भाग आहे, हा साईडचा भाग आहे, ही योगपट्टी आहे, हा मागचा भाग आहे आणि हा स्लीवचा भाग आहे. ही कटिंग तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.